नमो नमः. मार्कंडेय पुराणानुसार नवरात्रीचे 9 दिवस, 9 देवी आणि 9 वनस्पती. दिवस दुसरा, ब्राह्मी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपण देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतो. देवी ब्रह्मचारिणी ही देवीचं बाल्यरूप आहे आणि ही ज्ञान आणि भक्तीचं प्रतीक आहे. तसंच या दिवशी सांगितलेली वनस्पती म्हणजे ब्राह्मी ही सुद्धा बुद्धिवर्धनासाठी खूप चांगलं काम करते. आपण जर बघितलं तर लहान मुलांमध्ये वयाच्या 5व्या वर्षापर्यंत बुद्धीची वाढ खूप झपाट्याने होत असते. म्हणूनच या काळामध्ये त्यांना ब्राह्मीपासून बनवलेलं तूप हे मधाबरोबर नियमितपणे दिलं तर मुलांची बुद्धी, स्मरणशक्ती, फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन वाढायला मदत होते. तसंच काही लहान मुलांमध्ये शब्दोच्चार नीट नसतात, त्यांना बोबडं बोलतात किंवा त्यांना बोलताना संगत लागत नाही. अशा वेळेला ब्राह्मी तूप हे वेखंडाबरोबर दिलं तर मुलांचे शब्दोच्चार सुधारतात. तसंच बऱ्याचदा ज्यांना झोप लागत नाही त्यांनी रात्री झोपताना पाव चमचा ब्राह्मी चूर्ण हे दूध आणि तुपाबरोबर घेतलं तर झोप शांत लागते. काही कंडिशनमध्ये जिथे स्ट्रेस किंवा अँझायटी खूप असते अशा वेळेला बीपी जेव्हा वाढतं तेव्हा ब्राह्मी चूर्ण घेतल्याने फायदा होतो. पण हे करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या वैद्यांचा सल्ला नक्की घ्या. तसंच आपण सुद्धा आपल्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी ब्राह्मीचा वापर नक्की करा. आयुर्वेदी भव.